तब्बल 17 वर्षांनंतर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल लागला आणि यातल्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. पण या प्रकरणातले माजी ATS अधिकारी mahibub mujawar यांच्या एका दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. तत्कालीन तपास अधिकारी param bir singh आणि सरसंघचालक mohan bhagwat यांना पकडून आणण्याचे आदेश दिले होते, असा खळबळजनक दावा शेख यांनी केला होता. भगवा दहशतवाद सिद्ध करण्यासाठी आपल्याला खोटा तपास करायला सांगितला, असे मुजावर म्हणालेले. यावरून आता भाजप आणि काँग्रेसमध्ये चांगलीच जुंपली आहे. congress सुडाचं राजकारण करत होती आणि यामागे गांधी कुटुंब होतं, असा आरोप भाजपचे संबित पात्रा यांनी केला. तर सर्व हिंदूंना दहशतवादी ठरवण्याचं षडयंत्र UPAनेच रचल्याचा आरोप मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला आहे. तर भगवा शब्द वापरू नका असं आपण सहकाऱ्यांना सांगितलं होतं, असं माजी मुख्यमंत्री prithviraj chavan म्हणतायत. दरम्यान मुजावर यांनी काल काय दावा केला होता आणि त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांचं काय म्हणणं आहे तेही बघूया.
त्याशिवाय एक गोपनीय आदेश पण होता, गोपनीय आदेश होता. मग ते गोपनीय कसं असतं, त्या गोपनीयतेची वाच्यता करायची नसते. आता ते फुटलंय, भांडं फुटलंय ते. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय मोहन भागवतजींना धरून आणा हे असं होतं, अटक करून आणा असा नव्हता आदेश, धरून आणा हा शब्द होता. जे काही ATSचे प्रमुख होते त्यावेळेचे आणि param bir singh होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी रोज मला देत असलेल्या सूचनाप्रमाणे मी काम करत होतो आणि रोजच्या रोज त्यांना फीडबॅक देत होतो, जिथून असेल तिथून.
पुराव्याअभावीही कारवाई करा अशा प्रकारचा दबावही त्यावेळी पोलीस यंत्रणेवर होता. पण पोलीस यंत्रणेतले अनेक प्रमुख अधिकारी हे त्या दबावाला बळी पडले नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची कारवाई होऊ शकली नाही, अन्यथा हे खूप डीप रुटेड, खोल रुतलेलं अशा प्रकारचं षडयंत्र होतं.
सरकारमध्येच मुश्रीफ साहेब आता मंत्री आहेत आणि त्यांच्याच भावांनी who killed karkare नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. या सगळ्या ज्यांनी काँग्रेसला माफी मागावी अशी हास्यास्पद मागणी केली आहे आणि कालपासून ते फार कांगावा करत आहे आणि त्यांना आता त्यांचा जो अजेंडा आहे, जो गोबेल्स नीतीचा वापर करण्याच्या अनुषंगाने जे सर्व आता त्याला दहशतवादाला रंग जे देत आहेत, या सगळ्यांना ते पुस्तक आता सप्रेम भेट स्वरूपात पाठवणार आहोत.